PM किसान योजना या शेतकऱ्यांना मिळणार नाही PM किसान योजनेचा पुढचा हप्ता. तर हे काम आत्ताच करून घ्या. केंद्र सरकारचे PM किसान सन्मान निधी योजना खूप लोकप्रिय आहे. देशातील सर्वाधिक लोक शेती करतात, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत व्हावी या उद्देशाने ही योजना राबवण्यात आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना वर्षभरात 6,000 रुपये दिले जातात. या योजनेत 3 हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात. या योजनेचा पुढचा हप्ता फेब्रुवारी महिन्यात येणार आहे. PM किसान योजनेत आतापर्यंत 18 हप्ते देण्यात आलेले आहेत. या योजनेत पुढचा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी देण्यात येणार आहे. याबाबत कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी माहिती दिली आहे. या योजनेत 13 कोटी शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. या शेतकऱ्यांना मिळणार नाही लाभ. तर आता बघूया आपण कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. जर योजनेत बनावट पद्धतीने लाभ घेतलेला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी KYC करण्याचे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही KYC केले तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. याशिवाय ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीची पडताळणी झाली नसेल त्यांनीही योजनेचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या बरं. तर KYC कशी करायची ते थोडंसं मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर होमपेजवर आलेल्या eKYCवर क्लिक करा. यानंतर आधार नंबर टाकून सर्चवर क्लिक करा. नंतर मोबाईल नंबर टाका, त्यावर तुम्हाला OTP येईल, OTP टाका. त्यानंतर तुमची KYC प्रक्रिया पूर्णपणे पार पडेल. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.